सिंचन भवन येथे रे नगरच्या बिगर सिंचन पाणी वापरासंबंधी झाला अभूतपूर्व करार. मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, लाभ क्षेत्र विकास प्राधिकरण अधीक्षक अभियंता धीरज साळे व रेनगर फेडरेशन यांचा सिंचन भवन सोलापूर येथे लाभार्थ्यांना पिण्यासाठी व वापरासाठी मुबलक पाणी वितरणाचा अधिकृत अभूतपूर्व करार झाला. यावेळी रेनगर फेडरेशनचे मुख्य प्रवर्तक माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर, चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी व सेक्रेटरी कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांनी कराराच्या दस्तऐवजावर स्वाक्षरी केले व कार्यकारी अभियंता रावसाहेब मोरे यांनी साक्षांकित केले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कुंभारी येथे 30,000 असंघटित कामगारांचा महत्वाकांक्षी पारदर्शी गृहनिर्माण प्रकल्प उभारले असून त्याचे पहिल्या टप्प्यातील 15,000 घरे नियोजित 12 जानेवारी 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हस्तांतरण सोहळा संपन्न होणार आहे. याआधी रेनगर येथे मुबलक व पायाभूत सुविधा उपलब्ध होणे आवश्यक असून त्या अनुषंगाने रेनगरच्या लाभार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ व स्वस्त दरात पाणी तसेच दैनंदिन गरजेच्या वापरासाठी पाणी मिळवून देण्याकरिता बिगर सिंचन पाणी वापर कराराच्या प्रस्तावाला 29 एप्रिल 2022 रोजी शासनाने मंजुरी दिली. त्या अनुषंगाने शासनाकडे उपलब्ध जलाशयाचा साठा व रेनगरला लागणारे पाणी याचे ताळमेळ बसवून शासनाकडे माहिती देण्यात आली. त्या माहितीच्या आधारे नियम व अटी अन्वये करार करण्यात आला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.